या ये काय पाहिजे बायाना मग?
या मोटरीचे नादात माझ्या बाया काय.
Only one man show, Supra shot.
Good morning guys, कसे आहेत तुम्ही? आहे तुम्ही मजेत असाल. तर आजचा आहे तिसरा दिवस पालखीचा. तर आता निघालेलो आहे. पालखी भरपूर पुढे गेले, यांच्या मागे लागून मागे राहिलो. सामाना पण नव्हती माझी भेटत, त्याच्यामुळे मी मागे राहिलो. आणि पोरांसाठी पोरा टाइमपास केला. अजून पोरा आहेत भरपूर पाठीमागे. पालखी गेली असेल एक किलोमीटर पुढे तरी गेली असेल पालखी. चला आता कव्हर करत जायचं आहे. मेन आजचा आहे तिसरा दिवस आणि प्लस घाट पण आहे. घाटात मेन चढायचं आहे, घाट चढायचा आहे. तर बघूया कसं काय होतं. पामपूम तर होणारच आहे भरपूर पोरांची, माझी पण होईल थोडीफार. तर चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के जय, भवानी. या साईडला तुम्ही बघू शकता, इकडे आलेलं आहे. आलो आलो आलो. आम्ही तुम्हालाच कव्हर करत होतो. बोलो कुठं आहे? तुम्हाला बघायचं होतो. गेलो का सर? चाय द्या, चाय द्या. कसं वाटतंय? आम्ही तुम्हाला बघत आले. बोल कुठे आहे? कव्हर कव्हर करत आले. चला घाट चालू केलेला आहे, तुम्ही बघू शकता. इकडे पोरं आहेत पुढे पण आणि इकडे पण मुलं आहेत आणि पाठीमागे दिसत पण नाही कुठे आहेत. भरपूर आहे पब्लिक, अर्ध्याहून जास्त पाठीमागे आहे. ए कुठे चालले? ए चला ना, टायगर पाहिलं. इकडे बघू शकता आता घाट तुम्ही बघू शकता. आमचे मंडळी आलेले आहेत. मग काय बोलता, तिघच आहेत तुम्ही? अरे बापरे, आनंदीला झालात? हो, मग तिकडनं जाऊन याल का तुम्ही? अच्छा, अजून कोणी आहेत का तुमच्या सोबतीला? तिघच आहेत? नाही मागे बिगे गाडी वगैरे आहे का नाही? अरे बापरे, खूप रिस्क घेतलेली आहे. चला चला, धन्यवाद तुमचा, आभारी मंडळ.
पाणी दिल्याबद्दल धन्यवाद.
चला इकडे पोरं चाललेले आहेत. हे वाटतं आनंदीला झालं. सो आता शिंगरोबा मंदिराजवळ पोचलेलो आहे. नॉन स्टॉप, कुठंच नाही बसलो. फक्त चाय बी पिला, पण थांबलो कुठंच नाही ना, बसलो पण कुठंच नाही. तर थोडा वेळ उभा राहिला असं दोन एक मिनटं मजून. बघू शकता अजून बाहेर आहेत. हे पहिलेच निघलेले.
एन्जॉय. चला चला. शिंगरोबा देवा की, शिंगरोबा देवा की जय. बाबा कसं वाटतंय? तुम्ही बघू शकता बाबा पण पूर्ण चालवले ताटात आणि जातात. हा चला. शिंगरोबा देवा की जय. चला. आणि या साईडला पालखी पण आहे, खायची व्यवस्था आहे, मेंदूवडा आणि इडली. आणि इकडे बघू शकता सांबार चटणी. कसं टेस्ट कशी आहे? आहे का बरोबर आहे ना? चला आता मस्त पैकी खाऊन घेतो. काय प्यायची सोय कडक आहे एकदम दरवर्षीप्रमाणे, काहीच नाव नाही ठेवू शकत. चला कर ये तू खाऊन पण मकर त्याला, बेकार माणूस आहे हो. चला सर्वांचा नाश्ता वगैरे झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्या पालखी घेऊन चाललेलो आहे. एकविरा माते की आये आये. चला सज्ज आलेले आहेत सगळी पोरं. आये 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 एकविरा माते की. पंच्याण्णव टक्के घाट चढलेला आहे, तुम्ही बघू शकता. पालखी अजून मागे आहे. चला चला. तो या साईडला तुम्ही बघू शकता माकडं आहेत. बरं आहेस ना?
नाका. हे प्रेग्नंट वाटत.
जा ना मग सव्वा लाखाचं नुकसान करील तो.
चला चला, येतो आम्ही. तुम्ही बघू शकता आयोजन आहे दत्ता आता लोखंड आहे. दादा काय बोलू शकता तुम्ही?
तुम्हाला पोरांना काही सोय सुविधा कशी वाटली आपली?
एकदम भारी, काही कमी नाही पडलं.
काही काही कमी असेल तर क- लगेच कॉल करा.
जेवण बिवण एकदम कडक मध्ये होत.
जे पाहिजे असेल ते फोन करून मला सांगा.
हा
हा, आणि काही चुकत असेल ते पण सांगा.
नाही नाही बरोबर आहे, काही काही कमी नाही पडलं, एकदम भारी होतं आयोजन आणि दरवर्षी पण असंच राहणार.
हा,
भरपूर पोरांचा सपोर्ट आहे आणि पोरं पण वाढली यावेळेस आता.
धन्यवाद धन्यवाद.
हा चला चला. आणि हाय बाबू, बरा ना?
ऐकर ऐकर.
ऐकर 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 ऐकर, छोटा भक्त आहे आपला, लाजतो थोडा.
ऐकर ना ए.
चला दादा. हा कुठे झाले तुम्ही?
आम्ही आता
तुम्ही रजा घेता?
उपाध्यक्ष.
तुम्ही तीन दिवस सतत चालले रे, खूपच चालले तुम्ही, मेहनत घेतली.
पाणी मागल्या टेम्पोला टाला लावतो, पाणी काही देणार आम्हाला.
पोरं लास्टला चड्डी नाकताना तरी पाणी देणं ह्यो.
एवढं पण नाव नका खराब करू रे.
पुढच्याला लगे करत आहे भावाला आपल्या.
होऊन दे होऊन दे.
ए तसा मुलगा चांगला आहे, फक्त जरा जेवायच्या टायमावर पाणी
हा तुम्ही बघू शकता जेवायला आलेला आहे. याच्यात दोघ जण आहे आणि या साईडला दुर्वेश. कसं चालत ना? जरा बाकी जण झोपलेलं आहे सगळे. चला जेवून घ्या पोरा, पोरा हो, झोपू नका. चला चला आता जेवून घेतो. तुम्ही बघू शकता भाजी हे या का नवीन काय पण या मला काही समजलं नाही. ही नाही गाबोली तर नाही, सोयाबीन आहे. सोयाबीन बघा छोटे पीस आलेले आहेत. इकडे पापड, भजी, मिरची. चला खाऊन घ्या. खंडाळा तलाव आहे इकडे आणि काय नॅचरल व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. हा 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 डोंगर. आणि या साईडला तुम्ही बघू शकता कपडे धुवायला आल्यात साहिल भोईर आणि यश भंडारी. चला पालखी निघालेली आहे. चला रे, चल चल त्यातला काय. चला या साईडला आयशा विला आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता
Most horror story of Mumbai Lonavala.
Rolls Royce
ही माझी रोल्स रॉयल्स होती, मी निकलेली आहे ना.
तुझी ना, तुम्ही बघू शकता
तिचा लोगो चोरलेला आहे कोणतरी, महा चोर होता वाटतं कोणतरी.
पूर्ण हे झालेले आहेत. आणि इकडे बघू शकता काय झालं यांचं हिस्ट्री तुला माहित आहे?
ही आतमध्ये कोणतरी आहे.
हम्म, बहुत आहे ब-
अरे काय नाही, एक मुलगी होती, ती सगळ्यात मोठ्या माणसाची पोर होती, त्यांचा काहीतरी झाला.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला स्टोरी दाखवू आम्ही पुढे.
हम्म.
आता इथं लोगो बघायला आलो तर लोगो नाही दिसत काही.
न्यायची ढकलीत.
ढकली ना धरीन आयुष्य धरीन.
चल ना. चला. अरे तुम्ही मग इथेच आहे का? चायची वेळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता. इकडे बघा कुठे गोटिंग बिटिंग कुठे पण बसतात. पालखी इकडे आहे. इकडे पोरं येत आहेत.
बिस्किट बघा कसा.
पार्लेजी.
खाओ बघा.
चला चाय पिऊन घ्या. चला राहुल्या काय आता माहेर मध्ये आलेलो आहे. सगळे पालखी पाठीमागे आहे. आता फक्त एक किलोमीटर आहे इथून. एक माते की आलेलो आहे काळभैरव मंदिरात म्हणजे पोहोचू आता. तर बँडवाले पण सज्ज आहे आता. आता माहेरमध्ये पोहोचलेलो आहे आपल्या एकवीरा आईच्या. भैरवनाथ देवा के. ओ my God.
एकविरा माते की. आम्ही आता शेता शेतातून चाललेलो आहे. पालखी अजून मागे, पालखी लेट निघेल, पालखी नंतर निघेल, कारण की बोलतो सगळी पोरं आल्यावर पालखी निघेल.
तुम्ही बघू शकता.
आता पोरं, हा पोरं येता येता दोन घंटा अजून भरपूर मागे आहेत पोरं.
लोखंडे.
तर आता आम्ही चाललेलो आहे शेता शेतातून. पोहोचू आता दहा मिनिटात पोहोचू आम्ही तिथे.
दहा मिनिटांका लाग पोचू आपण, वीस मिनिटां पोचू.
मग काय हो किती दहा मिनिटावर पण नाही, मग काय जवळ आहे.
जाऊ लगेच. मी तर पहिल्यांदा झाली. मी का मला कसं माहित तो काला डोंगर.
यो रस्ता मोकला या नाही ना, शेता मोकली नाही ना, नाही तर गेल्यावर आम्ही शेता येताना जिलतो.
हम्म, आलं त्यांना मोकली ठेवला सांगा ना तुम्ही.
यावेळेला त्यावेळी लावले ना, म्हणून थोडा असा टाइम लागला. सो आलोय आईच्या दरबारी. हे काय
बोलाल ती पूर्व दिशा.
कुठल्या म्हणतो ना, मोकला रस्ता भेटेल तिकडं डायरेक्ट पाय तशी.
समजा का उंबाड्यान फिरतो आपण शेतान. चला गावान ए डोंगरीवर चाललो, चला आपल्या.
शंकर धरी लागे. सो आईचं स्वर्ग आणि इथे पाऊल टाकला, एकदम भारी वाटला.
बाबा झाली रे माझी.
म्हणजे माझं मलाच माहीत आहे की इथे माझ्या मनाला काय वाटलं, जाम भारी वाटलं मला. जेव्हा मी माहेर घरून तिथून फक्त
परत झाली ना, परत रेबोली परत हरला ना.
हेच झेंडाच बघितला, जाम भारी वाटलं मला. तर चला आता आम्ही चाललो इथून शेता येतातून डायरेक्ट आपला फार्म हाऊसला, तिथं जाऊन डायरेक्ट विश्रांती करू आम्ही. आणि आज रात्री ऑर्केस्ट्रा पण आहे आणि गावातून पब्लिक पब्लिक भरपूर आलेली आहे, येत पण आहेत अजून, पोरा पण आलेली आहेत आमची. तरी इथे घेतलेला आहे विला, पण आता फोन उचलत नाही काही. बघू आता गेल्या वर्षी घेतले बोलतात, आता बघू काय कसं काय, फोन तर काय उचलत नाही. बघू चला पहिले तिकडे जाऊ, नंतर रात्री तिकडे येऊ त्यांना भेटायला. चला
आम्ही आता शेती चालले. तुम्ही कुठं?
तुम्ही बघू शकता चणे आहेत आणि इकडे मका लावलेला आहे.
ते रोमी बरोबर तुम्हाला काय लागेल?
चणे एकदम कवले आहेत, म्हणजे कवले म्हणजे आता आता आलेले आहेत.
ए अरे तो माणूस बोलायला लागला आपल्याला.
केवळ
तो तर इकडून कसं आलो तुम्ही?
इकडनं चालत इकडे बघू शकता पोचलेलो आहे आम्ही पायथ्याशी. पायथ्याशी पाया पडून डायरेक्ट रस्ता कडक होता, अजून त्यांना यायला टाइम लागेल एक जास्ती.
रस्ता कसा होता? खूप कष्ट लागेल, जास्त लागेल.
तोपर्यंत आपण पाया पडूया. चला.
चला आलेलो आहे आणि आपल्या गावातली मंडळी आले आहेत. तुम्ही या साईडला बघू शकता. कधी आले तुम्ही?
ए दादा, हे
काय पालखी वगैरे दिसली का?
भेट घेतली ना त्यांनी.
हा, मग बाकी मस्त पैकी मस्त झाला.
आमचा लय भारी प्रवास झाला.
आम्ही शॉर्टकट मधून आलो इकडे, अजून त्यांना टाइम लागेल. चला दर्शन घेतो. हा आये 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 एकविरा माते की. सो छान छान असं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता फुलांनी. एकविरा माते की. आये आये बघू शकता. एक नंबर. फायनली इकडे पोहोचलेलो आहे आम्ही डायरेक्ट आमच्या इकडे. चला पहिले बॅगा काढू ना जागा बुक करू. आणि ऑर्केस्ट्राची पण तयारी झालेली आहे, भरपूर तयारी केलेली आहे. म्हणजे चल बॅगा घेऊ, चल इकडे वरती जागा करू. सो गाईज आता आंघोळ वगैरे झालेली आहे, मस्तपैकी आलो. पहिलेच होतो आम्ही. अं, दिसता ना बरोबर? हा, आम्ही सात आठ जण होतो.
आपण कोण कोण आलतो?
अं, सगळ्यात पहिले आलो, दर्शन बिर्शन केला खालती आणि नंतर आलो आणि जागा गेली. आणि इथे एकदा भांडण आले. ए थांबा माझ्या अंगावर बाबा.
तुम्ही बघू शकता फुलं आणलेली आहेत, नंतर लावायचे पालखीला. आता बघू शकता सगळी पोरं आहेत तिथे. अजून बाहेर तयारी पण चालू आहे आणि भरपूर चेंजेस केले या बंगल्यामध्ये गेल्या वर्षीपेक्षा. सगळा सेटअप रेडी आहे. चेकिंग चालू आहे सध्या त्यांची. अजून गावातले पब्लिक येत आहेत भरपूरच. चला आमचं इकडे वरते, इकडे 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 वरते, बाकीचे पोरं बसले तिकडे. इकडे इकडे पहिले इथे किचन होता, पहिले बुक केलेला होता. आणि इकडे तुम्ही बघू शकता पूर्ण यावेळी बंगला बुक केले. इथे कुठे आहे? अरे बरं वाटतं ना बाकी?
आलेल्या सर्व पाहुण्यांचे हार्दिक स्वागत. राहुल राहुल
तुम्ही काय बोलू शकता, तीन दिवस चालले?
आता काय नाही, दोन वर्ष लावतो आहे त्याला टाइम, डबल टायमिंग होईल आपला.
काय नाही, मी पण गॉगल घेतले सव्वीसशे रुपयाला, खूप महाग आहेत ते.
हम्म, किती?
नो शंभूर, नो शंभूर तरी सुकर ते.
एकला येतो का तो?
त्याला बोलवलेलो तो तो नाही बोलतो,
हे घे ना
नाही बोलत असं आहे.
सिटी नाही बोलतो माझी.
थम्स थम्स
तर आम्ही इकडे आलोय, अर्धा किलोमीटर चालत इकडे आलो तम.
प्रेम थम्स प्रेम नुसते बायसेप दाखवत आता, काय बायसेप बघा त्याचे.
हम्म.
मस्कुलर बॉडी
<laughs>
खगीस.
खगेश
हाय गाईज, मला कसं चष्मा दिसतो सांगू शकता? ओमीच्या ब्लॉग मध्ये तुम्ही कसं सांगू शकता मला काय हँडसम दिसतो का सांगा मला.
आणि सस्तावाला ब्लॉगर मनोज भंडार, मनोज कारभारी,
सस्ता एकदम लो क्वालिटीचा.
डिलीट करणार ते.
करा डिलीट करा. काय माझ उद्या राहुल आहे, ओमी आहे ब्लॉगर.
राहुल जोडी.
अजून काय बोलू शकत नाही मी.
सध्या एक ब्लॉगर आणि त्याला साईड सिंगर मनोज.
आता बघ कसं दिसतं.
या साईडला बघू शकता विला, आणि इथे पण लाइटिंग आहे.
ए मी असा ए असं धरणार आहे मी. ए मी असं धरणार आहे एक विरेला एक विरे.
कुठे का नवच बोलले का? इकडे बघू शकता पूर्ण बगीच्यामध्ये आलेलो आहे आम्ही. आणि या साईडला मनोज पण आहे.
आणि बघा हिरवं गवत बघा, फर्स्ट टाइम आम्ही हिरवं गवत बघितलेलं आहे.
असं असतं.
हा, हे हिरवं गवत आहे.
अच्छा हम्म, तुम्ही बघू शकता इकडे.
तुम्ही कधी बघितलंच नसेल, तुम्ही कधी बघितलंच नसेल. बघा हे गवत आहे, हे याला गवत बोलतात.
याला काय बोलतात?
आधी कबड्डी केला तो.
आता जीवाला वाटतंय बरं.
या ये काय पाहिजे बायना?
हे कोण रे आला यो उंबरवाला, हे कोण रे आला यो उंबरवाला, यो कशात कमी नाही र, दादा कशात कमी नाही र. आमच्या दत्ता शेठ दादाच्या या नावाचं दम हाय र, आमच्या दत्ता शेठ दादाच्या या नावाचं दम हाय र. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
भी खिल खिल जाए सबकी पसंद नीलमा.
अरे जाऊ दे रे, पैशाची कोण बात करते? वन मॅन शो काय कर. मी जिद्दी होती, ए माझी जिद्दी होती.
हा.
मी एक मै आपल्या चोवीस दिवस दारू, मच्छी, मटण बंद केलता. बघून एकवीरासाठी मी घाट चढलो. घाटासाठी मी नवस बोललो तू मी मच्छी मटण बंद करणार, मग घाट चढणार, मग चढणार. वन मॅन शो काय याही इच्छा पूर्ण झाली. यो तुझ्या ब्लॉगला माझी ना व्हायरस माझ्या फॅमिलीपासून तुला शुभेच्छा राहतील.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मी कमीत कमी ना आजचे तेवीस दिवस ना, तेवीस तेवीस दिवस मच्छी, मटण, दारू याला सोलावी नाही. संध्याकाळचे फक्त एक भाकर खायचो, एकच भाकर खायचो या घाट चढासाठी.
एकच.
या वर्षी मी ती इच्छा माझ्या हिमतीने पूर्ण केली.
टाळ्या. आणि टायगर एकदा पण थांबला नाही.
जिद्द होती, जिद्द पूर्ण केली.
साईडला तुम्ही बघू शकता, काकादा पालखी सजवत आहे. रात्री दीड वाजल्यात आणि तुम्ही बघू शकता इकडे झोपलेले पण आहेत. सदैव आपल्यासाठी कार्यरत आहे. मग काय बोलता तुम्ही, किती वाजेपर्यंत होईल?
तीन वाजत का दोन वाजत,
दीड घंटा तर जाईलच.
चार वाजले तरी चार तरी वाजतील ना मला.
इकडं बघा, हम्म लुक भारी वाटतंय इकडनं, तुम्ही बघू शकता. फुलं चारही साईडून चार लावलेले आहेत. तर आता सातला सकाळी निघणार आहे पालखी.
कारण का मी मी कारण का आता झोपणार नाही पुरं, रात्र पुरं झोपणार नाही मी.
हा, किती दिवस झोप पण नाही आणि सतत आमच्यासाठी पाणी देत होते.
हा, सतत.
कोण ना कोणी एक एक मुलगा एक एक मुलगासाठी बाहेर दोन दोन घंटे पुढे जायचं पाणी द्यायसाठी, परत यायचं, परत आम्हाला पाणी द्यायचं. छान, तुमच्यासाठी धन्यवाद, आपला thank you आम्हाला आभारी केल्याबद्दल. आणि असे प्रकारे तीन दिवस संपलेले आहेत आमचे एकवीरेचे. चला भेटूया उद्या डायरेक्ट.